नमस्कार. आज आपण एक सर्वांनीच वाचलेला, पाहिलेला, नव्हे तर अनुभवलेला अशी ही एक संकल्पना बघणार आहोत. तिचं नाव आहे प्रेरणा. होय, प्रेरणा, जिला आपण इंग्रजीमध्ये मोटिवेशन असे म्हणतो. आपल्याला माहीत आहे की व्यक्ती जेव्हा काही ना काहीतरी कार्य करतो, त्याच्या मुळाशी काहीतरी एखादी आंतरिक प्रेरक गोष्ट दडलेली असते आणि त्या आंतरिक प्रेरक गोष्टीमुळे तो व्यक्ती ते कार्य करत असतो. म्हणजेच एखादी प्रेरणा असल्याशिवाय व्यक्ती नीटचं कार्य करत नाही. म्हणून गुथरी हा जो मानसशास्त्रज्ञ आहे तो प्रेरणेची व्याख्या करत असताना असं म्हणतो, प्रक्रियेतील आवेश आणि जोश वाढवणारी स्थिती म्हणजे प्रेरणा होय. म्हणजेच एखादी गोष्ट व्यक्ती करत असेल तर त्या गोष्टीच्या पाठीमागे किती लवकर होईल हे त्याच्या प्रेरणशक्तीवरती अवलंबून असतं. म्हणजेच एखादं कार्य करत असताना व्यक्ती ती निरसवाने करते का उत्साही करते हे त्याच्या प्रेरणशक्तीवरती अवलंबून असतं. आणि त्या व्यक्तीला ते कार्य करण्यासाठी जी प्रेरक बाब असते ती म्हणजेच प्रेरणा असते. म्हणजेच जर वर्गामध्ये विद्यार्थ्यांना काही कार्य करण्यासाठी दिलं असेल आणि शिक्षक जर म्हणाले की जो लवकर करील त्याला मी काहीतरी बक्षीस देईल, म्हणजेच अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांचा वेग वाढतो आणि ते कार्य लवकर लवकर करायला सुरुवात करतात. म्हणजेच बक्षीस रूपामध्ये तिथे प्रेरणा आपल्याला बघायला मिळते आणि ते बक्षीस त्यांच्यामधील जोश वाढवण्याचं कार्य करत असतं. मग या प्रेरणेचे आपल्याला प्रामुख्याने चार प्रकार बघायला मिळतात. तसे तर दोनच आहेत, मात्र आपण चार म्हणतो. तो म्हणजे पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे आंतरिक प्रेरणा. आंतरिक प्रेरणा हिला अंतःप्रेरणा असं सुद्धा म्हटलं जातं. का तर ती स्वतः स्वतःला दिलेली असते आणि त्याच्यामुळे ती जास्त दीर्घकाळ टिकून राहते. विचारातील बदलाला आपण काय म्हणतो, अंतःप्रेरणा असं म्हणू शकतो. म्हणजे तुम्ही तुम्हाला जी दिलेली आहे, तुमची धडाडी असेल, तुमची उर्मी असेल, तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन असेल, हे म्हणजे आंतरिक प्रेरणा होय. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की जी स्वतःला दिलेली असते त्याच्यामुळे ती दीर्घकाळ टिकून राहते.
एक उदाहरण तुम्हाला सांगू इच्छितो की एक शहरामध्ये एक फुटबॉलचा क्लब असतो आणि त्या फुटबॉलच्या क्लबचा एक खूप ख्यातनाम असा प्रशिक्षक असतो, जो की लहान मुलांना फुटबॉल खेळण्यासाठी तरबेज करत असतो. आणि असा जो प्रशिक्षक असतो तो प्रशिक्षक मुलांना चांगला प्रशिक्षण देत असल्यामुळे तेथे अनेक मुलं प्रशिक्षण घेत असतात. मात्र इथे एक गोष्ट अशी असते की एक जो मुलगा असतो तो नीटसा त्याला फुटबॉल खेळता येत नाही, त्याच्याजवळ नीटसं स्किल आत्तापर्यंत डेव्हलप झालं नाही असं त्या प्रशिक्षकाला वाटतं. मात्र एक गोष्ट त्याला परत डोकेदुखी ठरते, ती म्हणजे त्याचा जो वडील असतात त्या मुलाचे, ते नियमितपणे सरावाला हजर असतात, मैदानावर दूरवरती बसलेले असतात. मुलाने जेवढा आरडाओरड केला त्यावेळेस ते टाळ्या वाजवत असतात. त्यामुळे हे प्रशिक्षक खूप चिडतात, पण त्यांचा नाईलाज असतो. आणि अशातच एक दिवस घोषणा होते की एका नावाजलेल्या अशा राजकारण्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्या शहरामध्ये त्यानिमित्त फुटबॉलच्या लहान मुलांच्या फुटबॉलच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि अशा वेळेस हा क्लब त्यामध्ये सहभागी होतो आणि नावाजलेला असल्यामुळे आणि चांगले मुलं खेळत असल्यामुळे साहजिकच पहिले काही सामने ते सहज जिंकतात, दुसऱ्या काही सामन्यामध्ये चांगला खेळ करतात आणि जिंकतात. यात मात्र त्या मुलाला संधी दिली जात नाही. मात्र असं होतं की जेव्हा हा संघ अंतिम सामन्यामध्ये जातो आणि यांच्या प्रमुख खेळाडू जो आहे त्याला जायबंदी होती, म्हणजे तो जखमी होतो आणि त्याला नाईलाजास्तव त्याला बाहेर बसावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये त्या प्रशिक्षकाला ज्या मुलाला खेळता येत नाही त्याला संधी द्यावी लागते. आणि आश्चर्याची गोष्ट असते की तो मुलगा आज खूप सुंदर खेळ करतो आणि तोचा खेळ बघून प्रशिक्षक खुश होतात आणि ते त्याच्या वडिलाकडे बघतात. मात्र आज त्याचे वडील काही दिसत नाही. तेव्हा प्रशिक्षक सगळं लक्ष परत एकदा खेळावर केंद्रित करतात आणि त्या मुलाचा खेळ बघतात. तो मुलगाही इतका आकांताने खेळतो, इतका चांगला खेळतो आणि एका मागून एक गोल करतो आणि त्या संघाला अजिंक्य करून देतो, म्हणजेच विजयी करून देतो. सर्वांना आनंद होतो. विजयाचा उत्सव झाल्याच्या नंतर न राहून प्रशिक्षक त्या मुलाला जवळ बोलवतात, मिठी मारतात, अरे वा, खूप छान, आज तू खूप चांगला खेळलास, मात्र तुझे वडील काही दिसत नाही रे. असं म्हणता क्षणी त्या मुलाच्या डोळ्यातून अश्रू उगळू लागतात. तो ढाई मुसलून रडू लागतो आणि हुंदके देत प्रशिक्षकांना बोलतो, सर, ते आता कधीच मैदानावर येणार नाहीत, कारण 4 दिवसापूर्वीच त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि तो पुढं बोलत असताना असंही म्हणतो, सर, ते आंधळे होते, त्याच्यामुळे ते बघू शकत नव्हते. मी जेव्हा आरडाओरड करायचो तेव्हा ते टाळ्या वाजवायचे. आज मात्र मला असं वाटलं की ते माझा खेळ आकाशातून बघत असतील आणि म्हणून त्यांच्यासाठी मला चांगलं खेळ करावाच लागेल, म्हणून मी पोट तिडकीने खेळलो आणि तुम्हाला माहीतच आहे की आज आपण विजेते ठरलो. सांगायचं तात्पर्य असं की जी आंतरिक प्रेरणा असते, जी आंतरिक प्रेरणा जी असते ती दीर्घकाळ टिकते, ती कार्यसिद्धी होईपर्यंत संपत नाही. एव्हाना कधी कधी तर ती कार्यसिद्धी गेलं तरीसुद्धा तशीच अबाधित असते. आपल्याला नेहमीच असं वाटतं की आपण आल्हाददायक प्रवास करावा आणि तो प्रवास कशाचा आहे? विमानाचा. आणि आपल्याला माहीत आहे की जेव्हा दोन ध्येयवेडे तरुण जेव्हा असं म्हणत होते की आपल्याला आकाशात उडायचं आहे आणि याच्यासाठी प्रयत्न करीत होते, तेव्हा त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांना हसत असत आणि म्हणत असत की वेडे आहेत का तुम्ही? माणसाला कुठं पंख आहेत का? माणसाचं वजन किती आहे? माणूस कसा आकाशात झेपवू शकेल? मात्र या दोन बंधूंनी पिच्छा पुरवणं सुरू केलं आणि विमान नावाचं एक नवीन यंत्र बनवलं आणि आज आपण बघतोच आहोत की आपण आकाशातून विमानाच्या माध्यमातून उडू शकतो. मात्र त्यांना राईट बंधूंनी जेव्हा हे काम सुरू केलं होतं त्यांना नानाविध अडचणींचा सामना करावा लागला. मात्र ते कधी खचले नाहीत, कधी मागे हटले नाहीत. एव्हाना त्यांनी ते यंत्र बनवून दाखवलं आणि त्यांच्या त्या कार्य करण्याच्या मागे जी प्रेरणा होती ती म्हणजे आंतरिक प्रेरणा होय. या प्रेरणेच्या दुसरी जी प्रेरणा आहे ती म्हणजे बाह्य प्रेरणा. आता बाह्य प्रेरणा ही नावाप्रमाणेच बाहेरून कुणीतरी दिलेली प्रेरणा, म्हणजेच बाह्य प्रेरणा ही बाहेरून मिळते. जसं की पैसा असेल, सामाजिक मान्यता असेल, प्रसिद्धी असेल, भीती असेल, याच्यातूनही आपल्याला मिळत असते. आणि म्हणून आपल्याला याचं एक उदाहरण देता येईल की एका गावातील एक मुलगा पोलीस भरती झाला, गावाला खूप आनंद झाला आणि आपण बघतो की दुसऱ्या दिवशीपासून एक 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 8 दिवसामध्ये गावातील अर्धे मुलं हे पोलीस भरतीची तयारी करू लागले. मात्र असं लक्षात आलं की 6 महिन्याच्या नंतर त्याच्यातील मुलं हे हळूहळू हळू कमी होताना दिसतात. तर का? तर एकाची भरती झाली, ती बाहेरून आलेली प्रेरणा होती म्हणून ती जास्त काळ टिकत नाही. म्हणजेच आंतरिक प्रेरणेच्या तुलनेमध्ये बाह्य प्रेरणा ही कमी महत्त्वपूर्ण याच्यासाठी असते, कारण ती जास्त दिवस टिकत नाही. याच्यातील तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे विजुगुशी प्रेरणा. मॅकफिडलँड आणि अटकिन्सन या मानसशास्त्रज्ञाने याचं महत्त्व प्रस्थापित केलेलं आहे आणि ते या विजुगुशी प्रेरणेविषयी म्हणतात की विजुगुशी प्रेरणा याचा अर्थ असा की स्वतःच्या क्षमतांना आव्हान देणारे काम स्वीकारण्याची तयारी होईल. म्हणजेच काय की आपल्या ज्या क्षमता आहेत त्या जास्तीत जास्त पुढे नेण्याचं काम ही विजुगुशी प्रेरणा करत असते. आता आपल्याला जर लक्षात आलं तर ही प्रेरणा क्रीडा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळते. हुसेन बोल्ट हा जमायकाचा जो रनर आहे, धावपटू आहे, तो आपल्याला माहीत आहे की त्याने अनेक रेकॉर्ड धावण्याचे आपल्या स्वतःच्या नावावर केलेले आहेत. मात्र तो जेव्हा रेकॉर्ड करत होता तेव्हा त्याला विचारण्यात येत होतं की बाबा तूच तुझा रेकॉर्ड तयार तोडतोय, नवा रेकॉर्ड तयार करतोय का बरं? तर तो म्हणत होता की मी माझ्या पुढे माझं स्वतःचं नवीन आव्हान निर्माण करतोय. आणि आपल्याला माहीत आहे की 100 मीटर असो की 200 मीटर धावण्याचं ते त्याचं जे रेकॉर्ड आहे तो अजूनही अबाधित आहे. आपल्याला क्रिकेटचा देवता म्हणून आपण ज्याला ओळखतो तो म्हणजे सचिन तेंडुलकर. त्याने अनेक शतकं केले आणि अनेक जण म्हणाले की सचिनने आता थांबायला पाहिजे, किती शतकं करणार? हां, सचिन एक चेंडू जरी खेळला तर नवा विक्रम प्रस्थापित होत होता. अशा वेळेस सचिन तेंडुलकरने स्वतःच एक नवा कीर्तिमान स्थापन केला, तो म्हणजे 100 शतकांचा. तो सर्वांसाठी स्वप्नवत असा एक रेकॉर्ड आहे. आणि म्हणून ही जी विजिगीषू प्रेरणा आहे ती आपल्या क्षमतांना पुढं नेण्याचं काम, जास्तीत जास्त पुढं नेण्याचं काम करत असते. आणि चौथी जी प्रेरणा आहे ती म्हणजे अबोध प्रेरणा. आणि आपल्याला असं म्हणता येईल की प्रत्येक प्रेरणेच्या मागं प्रेरक शक्ती असते, मात्र काही वर्तन हे आहेत की ज्या प्रकारामागील प्रेरणा ज्या अबोध असतात, म्हणजे निश्चित अशा सांगता येत नाही. आपण ज्याला म्हणतो की आपल्या भाषेत सांगायचं झालं तर करायला गेलो गणपती आणि झालो मारुती, अशी ही प्रेरणा आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्याला माहीत आहे ग्रॅहम बेल, जे की त्याने टेलिफोनचा शोध लावला होता. आपल्याला माहीत आहे की ग्राहम बेलची बायको ही बहिरी होती आणि तिला ऐकू यावं, तिला कार्य करण्यासाठी सुकर व्हावं म्हणून त्याने नवनवीन प्रयोग केले आणि त्या प्रयोगांच्या अंती एक उपकरण बनवलं आणि तेच उपक्रम म्हणजे टेलिफोनचा शोध होय. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की अबोध प्रेरणा असो किंवा बाह्य प्रेरणा असो, बाह्य प्रेरणेतून व्यक्तीने प्रेरित व्हावं, मात्र आंतरिक प्रेरणेचा आधार घ्यावा. ही आंतरिक प्रेरणा इथपासून टिकवून ठेवावी की जी विजिगीषू प्रेरणा त्याच्यातून तयार करावी आणि आपल्या क्षमतांना जास्तीत जास्त पुढे नेण्याचं कार्य करावं. अशा प्रकारे आज आपण प्रेरणा आणि प्रेरणाच्या प्रकाराविषयी थोडक्यात माहिती अभ्यासली. धन्यवाद.